भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत बघा दोन नवीन मोठे बदल झालेले आहेत. तर दोन काय नवीन बदल झालेले आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तर मित्रांनो सर्व महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, जे चौदा ऑगस्टपर्यंत ज्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे तर त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. हे सर्वात मोठा निर्णय घेत घेण्यात आलेला आहे मुख्यमंत्री साहेबांकडून. चौदा ते सतरा चौदा ते सतरा ऑगस्ट या दरम्यान ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल होतील त्यांनाच हे खाते पैशामध्ये मिळणार आहेत. आणि बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि बघू शकता की बाकीच्या बहिणी आहेत किंवा बाकीच्या माता भगिनी आहेत त्यांना बघा दोन निर्णय आहेत. प दुसरा निर्णय बघा की तुमचं आधार कार्ड आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक असायला हवे. बँक खात्याशी तुमचं आधार कार्ड लिंक असणं आवश्यक आहे. त्यामुळे हे सर्वात मोठे दोन निर्णय घेतले गेलेले आहेत. तर बघू शकता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होतं पोस्टमध्ये, त्यांनी सांगितलं होतं की हे दोन जे निर्णय आहेत हे दोन चौदा ऑगस्टपर्यंत ज्यांचं फॉर्म चौदा ते सतरा ऑगस्ट दरम्यान ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल होतील त्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर अशी ही सर्वात मोठी ही आताची लेटेस्ट अपडेट, नवीन अपडेट समोर आलेली आहे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन योजनेसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत हा नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बाकीचे जे आहेत तर बाकीच्यांचे एकतीस ऑगस्टपर्यंत काहींचे फॉर्म भरायचे अजून बाकी आहेत, काहींचे बाकी नसतील. तर जे जे काही काही महिलांना अपात्र पण कर झालेले आहेत काही काही महिला, कारण फॉर्म भरून सन पण ते तारीख त्यांचं म्हणजे नंतर भरला गेलेला आहे फॉर्म. तर बघू शकता आता मुख्यमंत्री साहेब काय निर्णय घेता काय नवीन. तर अशाच नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलवर भेटत असतात. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे दोन नवीन निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत तुमचे पैसे खात्यात येणार आहेत अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर बघूया आता पुढे काय निर्णय होतो, काय मुख्यमंत्री साहेब काय निर्णय घेतात काय नाही. तर बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती मिळत असते. पोलीस भरती असो, नवीन योजना असो किंवा काही पण जे बी नवीन शैक्षणिक अपडेट असते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.